आज माळशिरस नगरीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन झालं. तुकाराम भाऊ देशमुख मित्रपरिवाराच्या वतीने पालखी सोहळ्यातील सहभागी वारकरी भाविकांना शहरातील मध्यवर्ती ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साधारणपणे अडीच हजार भाविक भक्तांनी या स्नेहभोजनाचा आनंद घेतला. सकाळी दहा वाजता चालू झालेले हे स्नेहभोजन दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू होते. कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सदस्य तुकाराम भाऊ देशमुख, अनिल सावंत, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर महादेव तात्या देशमुख, सचिन देशमुख, दादासाहेब देशमुख, अशोक देशमुख, अशोकदादा देशमुख, पांडुरंग तात्या देशमुख, नगरसेवक अण्णा शिंदे, माजी नगरसेवक आप्पासाहेब देशमुख, विजय खराडे, पप्पू देशमुख, सुनील कोळेकर, ज्येष्ठ व्यापारी राजाभाऊ जोशी, सुनील कोळेकर, सचिन माने, सुनील वाघमोडे, राजेंद्र वळकुंदे, टी डी देशमुख, बाजी घुले, गणेश देशमुख, शकील मुलानी, धनाजी गाडगे, वैभव हजारे व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.